लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांचा शपथविधी सोहळा संपन्न. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंचांनी आज आपल्या पदाची शपथ घेऊन खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात केली. राज्यातील पहिलीच ग्रामपंचायत असेल ज्या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच यांचा शपथविधी सोहळा पार पडला. पंढरपूर शहरालगत असलेली सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीकडे पाहिले जाते. या ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी परिचारक गटाचे सरपंच औदुंबर ढोणे व आमदार समाधान आवताडे यांच्या गटाचे उपसरपंच समाधान देठे यांची निवड नुकतीच झाली होती. दरम्यान आज विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक तसेच मंगळवेढा बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना नूतन सरपंच औदुंबर ढोणे यांनी लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध असून लवकरच लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत तसेच उपनगरातील रहिवाशांच्या अडीअडचणी व प्रलंबित कामांना घेऊन एक आराखडा तयार करून विकास साधणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. दरम्यान उपसरपंच समाधान देठे यांनी आपल्याला सामाजिक कार्याची पहिल्यापासूनच आवड होती, परंतु लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतचे सदस्यांच्या विश्वासावर आज आपण उपसरपंच झालो, सर्वांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी कटिबद्ध आहे असे सांगितले. या शपथविधीनंतर मान्यवरांच्या उपस्थितीत सरपंच, उपसरपंचांचा जाहीर नागरी सत्कारही करण्यात आला. यावेळी लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत नागरिकांसोबतच उपनगरातील नागरिकही मोठ्या संख्येने या नागरी सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित होते.